नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Dhule Parisar News channel. बातमी तुमची आमच्या चॅनलवर. कॉम्रेड शरद पाटील जन्मशताब्दी महोत्सव समिती महाराष्ट्र व स्थानिक संयोजन समिती मुंबईच्या वतीने कॉम्रेड शरद पाटील जन्मशताब्दी महोत्सव सांगता परिषद संपन्न. विख्यात प्राच्यविद्या पंडित व सत्यशोधक मार्क्सवादी विचारवंत कॉम्रेड शरद पाटील यांचा जन्म 17 सप्टेंबर 1925 रोजी धुळे येथे सत्यशोधक कुटुंबात झाला. कॉम्रेड शरद पाटील यांनी आपल्या विद्वत्तेच्या जोरावर आणि जाती अंत्याच्या ध्येयवादाशी बाळगलेल्या अविचल कटिबद्धतेमुळे मार्क्स, फुले, आंबेडकर यांच्या शोषणाविरोधातला मुक्तिदायी लढा पुढे नेला. सत्यशोधक कम्युनिस्ट पक्षाची 15 ऑक्टोबर 1978 रोजी स्थापना केली. अशा थोर मार्क्सवादी विचारवंताची जन्मशताब्दी वर्षानिमित्ताने कॉम्रेड शरद पाटील जन्मशताब्दी महोत्सव समिती महाराष्ट्र व स्थानिक संयोजन समिती मुंबईच्या वतीने जन्मशताब्दी महोत्सव सांगता परिषदेचे आयोजन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, दादर, मुंबई येथे करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन ॲडव्होकेट इंदिरा जयसिंग, सर्वोच्च न्यायालय दिल्ली यांच्या शुभ हस्ते झाले. कार्यक्रमाचे अध्यक्ष कॉम्रेड नजूबाई गावित हे होते. कार्यक्रमाचे निमंत्रक कॉम्रेड सिद्धार्थ जगदेव, माजी नगरसेवक Dhule, comrade Kishor Jadhav, comrade Ankush Jadhav, comrade doctor Vandana Sonalkar, comrade Prakash Reddy, comrade Subodh More, comrade Shridhar Pawar, comrade Pradeep Naik इत्यादी कॉम्रेडगण, सत्यशोधक संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी राजू बैसाने, कॅमेरामन फरीद अन्सारी, Dhule Parisar News channel. जय हिंद, जय महाराष्ट्र.